हे तिन्ही गुन्हे खोटे आहे. हे जे षडयंत्र केलेलं आहे हे एकनाथराव खडसे यांनीच केलेलं आहे आणि प्लस मोठे साहेब. काय संबंध आला हनी ट्रॅपचा नाही आमचा? त्या प्रकरणी त्यांच्यावर हायकोर्टमध्ये केस टाकणार आहे मी. गिरीश महाजनसारखा मोठा नेता आहे, त्याच्यावर आरोप करताय. हे तिन्ही गुन्हे खोटे आहे. हे जे षडयंत्र केलेलं आहे हे एकनाथराव खडसे यांनीच केलेलं आहे आणि प्लस मोठे साहेब. ह्या गुन्ह्याबद्दल काहीच म्हणजे काहीच नाही आहे. हनी ट्रॅप काय संबंध आला हनी ट्रॅपचा नाही आमचा? हनी ट्रॅप जर असता समजून घ्या तर आम्ही आज नोटांमध्ये खेळलो असतो, पण आज आमच्याकडे काहीच नाही आहे. हा फक्त फक्त पब्लिसिटी स्टंट आहे की स्वतःकडे अटेन्शन सीक करायचं. आमची संपत्ती जी आहे ती कोणी येऊन चौकशी करावी, ईडीने करावी, एस आय टीने करावी, कोणीही करावी. आम्ही आता सगळ्यात पहिले तर खडसेंवरच केस टाकतोय मी. म्हणजे ते तीनशे कोटीचं जे मालमत्ता होती त्यांचा, त्यांना जो दंड बसला होता तीनशे कोटीचा, त्या प्रकरणी त्यांच्यावर हायकोर्टमध्ये केस टाकणार आहे मी की ती कॅन्सल कसं काय झाली. ती एस आय टी नेमलीच पाहिजे, कारण निखिल भाऊची म्हणजे पप्पा, माझे पप्पा जे ते निखिल भाऊंचे एवढे निकटवर्तीय होते की जसं मित्र असतो त्या प्रकारे होते, तर त्यांची चौकशी झालीच पाहिजे त्या गोष्टीची. तो त्यावेळेस काय मतभेद त्यांचे थोडेसे काही गोष्टीवरनं, हे काम करून द्या भाऊ, ते काम करून द्या भाऊ, त्या हिशोबाने त्यांचे मनभेद झाले होते. ते मनभेद जेव्हा दूर झाले, ते ॲक्च्युली मनभेद बी क्रिएट करणारे लोक जे होते ते हेच होते, माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि एकनाथराव खडसे. त्यांनी ते क्रिएट केले, पण जेव्हा ते दूर झाले त्याच्यानंतर परत आम्ही बी जे पीमध्येच येऊन गेलो आहे. जळगावमधून नाही घेतलं काही, जळगावमध्ये काहीच नव्हतं. इथे म इथे जामनेरमध्ये होतं, जामनेरमध्ये एक लॅपटॉप होता, दोन पेनड्राईव्ह होते. ते एकदम चुकीचं म्हणताय खडसे. त्यांना फक्त आता पब्लिसिटी स्टंट पाहिजे. त्या माणसाला आता अटेन्शन कोणीच देत नाही. एकनाथराव खडसेंना अटेन्शन कोणीच देत नाही, त्यांना फक्त अटेन्शन पाहिजे. त्याच्यामुळे ते गिरीश महाजनसारखा मोठा नेता आहे त्याच्यावर आरोप करताय, दुसरा काहीच विषय नाही. हो, लावल्या होत्या ना त्यांनी, तेव्हाही काही भेटलं नाही ना. आम्ही आम्ही जे आहे ना, आम्ही लोकल लोक आहेत समजून घ्या, आम्ही ग्राउंड लेवलचे लोक आहे, पण आमची जे बापदादांची प्रॉपर्टी जे आहे ते आम्ही ऑलरेडी करोडपती. तर खडसेसारख्या माणसाला म्हणजे ज्याने भ्रष्टाचार करून पैसे कमवलेले तो माणूस आमच्यावर हे आरोप करूच शकत नाही. एकदम चुकीचा, शंभर टक्के चुकीचे गुन्हे आहे. हा काहीच इश्यू काहीच नाही हनी ट्रॅप वगैरेचा.
असं आपण म्हणू शकतो.
हो, शंभर टक्के बदनाम करण्याचा कट. आमचे संबंध घरोबाचे संबंध आहे, तो काही विषयच नाही आहे. भाऊंचा जो विषय आहे, भाऊ म्हणजे आमच्यासाठी आजच्या तारखेमध्ये, कालच्या तारखेमध्ये दैवतच होते, दैवत आहेच आणि राहणारच.